नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे रानात. का तर आपल्या केळीचे कमळं मोडायचे चालू आहेत, त्यामुळं आपण चाललो आहे रानात. ही केळी मित्रांनो आपली, ही आपल्या शेजारी शाळा आहे, हा आपला बंगला, हे केळी. आता मी तुम्हाला आतला व्ह्यू दाखवतो. हो का मित्रांनो, आतला व्ह्यू बघा. वेन झाली पूर्ण मित्रांनो, कमळ फक्त मोडायचे राहिलेत. चालू आहेत कमळ पण मोडाय. जस्ट अशी फणी कट करायला. बघा मित्रांनो, आपले कमळ मोडण्यासाठी आलेत. हे घड आपले कमळ पूर्णपणे मोडून झालेले आहेत बागेतले. चला घरी.